बघा मित्रांनो की फार दिवसापूर्वी साधारणपणे सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षापूर्वी सिजेंटा कंपनी या कंपनीने मार्केटमध्ये कल्टार नावाचं एक बुरशीनाशक, एक वाढरोधक, एक संजीवक आणलं. तर ते आल्यानंतर ते कशाकरता आणलं गेलं बघा. कोकणामध्ये हापूस आंबा आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हा हापूस आंबा काय व्हायचं की एका आड एक सा आपण त्याला आडसाल्या म्हणतो, एका वर्षी आला का दुसऱ्या वर्षी येत नव्हता, तो तिसऱ्या वर्षी यायचा. म्हणजे एक साल शेतकऱ्यांचं नुकसान व्हायचं त्याच्यामध्ये. सिजेंटा कंपनीने हे जे तर तसं जर बघितलं पॅक्लाबिट्राझोल म्हणजे कल्टार, आता मार्केटमध्ये जवळपास पन्नास कंपन्याकडे पॅक्लाबिट्राझोल आहे. सगळ्या बऱ्याच कंपनीकडे तांबोळी विद्युत नावाने येतं, पूर्वी अनेक अनेक नावाने तुम्ही गुगल सर्च केलं तर बऱ्याच येतं, पण त्याचं पहिल्यांदा जनक हा सिजेंटा आणि कल्टार नावानं मार्केटमध्ये आणलं होतं. आता हे मार्केटमध्ये आल्यानंतर त्याचं काम असं होतं की आंब्याची बाग खाली झाली, तुमची हार्वेस्टिंग झाली आंब्याची, की त्याच्या आंब्याच्या बुडाला कुदळीने पावड्याने चाळून द्यायचे माती, आणि त्याच्यानंतर झारीच्या साहाय्याने काही लिटर प्रमाणामध्ये पॅक्लाबिट्राझोल म्हणजे कल्टारचं पाणी करून त्या ठिकाणी ते टाकलं जायचं, म्हणजे ते मुळावाट शोषून घेतलं जायचं. आणि होतं काय, हा प्रॉब्लेम होता की साधारणपणे कल्टार जे होतं तर त्या काळामध्ये ह्याकरता वापरलं गेलं की आंब्यावरती जो हापूस आंबा होता या वर्षी आल्यानंतर आंबा खाली केल्यानंतर तो पतरून जायचा, म्हणजे त्याला फुटवे निघायचे आणि दुसऱ्या वर्षी मग त्याला मोहर येत नव्हता. तर ती समस्या जाण्याकरता सिजेंटाने हे संशोधित पॅक्लाबिट्राझोल म्हणजे कल्टार शोधलं. तर ते ज्या त्याची जेव्हा आळवणी केली, त्याची जेव्हा बुडावर टाकलं, बुडावर टाकल्यानंतर होतं काय, झाडाने शोषल्यानंतर झाड नऊ महिन्यापर्यंत कुठलंच त्याला पालवी निघत नव्हती झाडाला, आणि त्याच्यानंतर मग लगेच निघायचा तो मोहरच निघायचा, म्हणजे दरवर्षी आंबा यायचा. बघा, कल्टारने दरवर्षी हापूस आंबा यायचा, हे ह्याकरता शोधलं होतं. पण नंतरच्या काळामध्ये कल्टारचा वापर हा agriculture सेक्टरमध्ये शेती वापरामध्ये जर तसं जर बघितलं तर तो सुरू झाला. आणि बघा साधारणपणे कल्टारचा वापर हा कुठे कुठे आणि कसा होतो ते बघूया. पेक्लाबेट्राझोल तर तसं बघितलं हे बुरशीनाशक आहे. आता त्याला जो फ्रॅक जी आहे म्हणजे म्हणजे फंगीसाइड रेसिस्टन्स ऍक्शन कमिटी, या फ्रॅकने त्याला एक बुरशीनाशक म्हणून टाकलंय. आता हे ट्रायझोल गटात आहे, या गटामध्ये ऑलरेडी पहिले पंचवीस बुरशीनाशक आहे, आता पंचवीसच्या आसपास बुरशीनाशक त्याचे कोणचे कोणचे तुम्ही बघा आता, म्हणजे प्रोपिकोनेझोल, पेनकोनेझोल, टेबिकोनेझोल, अनेक प्रकारची औषधं, हेक्झाकोनेझोल, मायक्लोब्युटॅनिल, ट्रायडेमेफॉर्प म्हणजे ट्रायडेमेफॉन, अनेक प्रकारची त्या ठिकाणी औषधं ही मार्केटमध्ये आहेत. तर त्याचा जो डिमिथिलेशन इनिबिटर्स या गटातील म्हणजे फॅक कोड तीन जी वन या गटातलं ते एक बुरशीनाशक आहे. पहिल्यांदा लक्षात घ्या, हे एक बुरशीनाशक आहे आणि त्याच्यानंतर त्याची जी कार्य करण्याची पद्धती ते रेग्युलेट करणं म्हणजे थांबवतं, झाडाला थांबवून ठेवण्याची क्षमता म्हणजे नऊ महिन्यापर्यंत झाडाला पालवी न येऊ देणे इथपर्यंत त्याची क्षमता आहे. म्हणून मुळीच्या बाजूनं जर देणं ते आंब्यालाच सक्सेस आहे फक्त, परंतु जर दुसऱ्या पिकाला तुम्ही जर त्याला झाडांकडून ड्रिपच्या साहाय्याने दिलं तर भाजीपाल्यावर त्याचे अनिष्ट परिणाम दिसून येतात, पेकला म्हणजे कल्टारचे. आता जसं आपण म्हणतो की दोन धारी तलवार, तलवार किंवा चाकू, चाकू हा एखाद्याची हत्या करू शकतो आणि चाकू हा भाजीपाला देखील कापू शकतो, म्हणजे दुधारी शस्त्र आहे कल्टार. कल्टारचा वापर ज्याला जमला त्याला जमला, नाही तर बाकी तसं जर विचार केला तर कल्टार हे खूप घातक असं एक शस्त्र ठरतं त्या ठिकाणी. त्यामुळे कल्टारचा वापर हा शेतीमध्ये न नसून आंब्यामध्ये त्याचा वापर होता, परंतु त्याचा वापर नंतर द्राक्ष शेतीमध्ये देखील आला. द्राक्ष शेतीमध्ये कल्टारचा वापर कुठं होतो बघा, ज्यावेळेस जून महिना सुरू होतो, ऑक्टोबर छाटणीच्या ज्या काही एप्रिल छाटणीच्या ज्या काही काड्या तयार झालेल्या असतात आपल्याकडे सपक्यांच्या पुढे, आणि त्याला पाऊस पडला की त्याला पुढे फुटवे निघतात, त्याला शेंडे फुटतात आणि कवळ्यात जे कोवळी फुटे येते पावसामुळे त्याच्यावरती अँथ्रॅकनोज किंवा डावणी, त्याच्यानंतर भुरी, कूज वगैरे ह्या सगळ्यात, त्याच्यानंतर बुरशीजन्य जीवाणूजन्य जे रोग आहे ते देखील येतात त्याच्यावरती. त्याच्यामुळे त्याच्याकरता अनावश्यक वाढ थांबवण्याकरता कल्टारचा एक स्प्रे लोक घेत असतात जून महिन्यामध्ये. त्याच्यानंतर मात्र जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारची फूट निघत नाही द्राक्ष बागेला. हा याचा वापर केला, परंतु काही द्राक्ष बागायतदारांचं असं म्हणणं झालं की त्याचे घातक परिणाम हे अगदी ऑक्टोबर छाटणीला दिसले, त्यामुळे बऱ्याच लोकांनी ते बॅन केलं म्हणजे बंद केलं. परंतु काही शेंडा थांबवणाऱ्या जे काही प्रॉडक्ट मार्केट आले त्याच्यामध्ये सरळ सरळ हे कल्टार असतं त्या ठिकाणी. आता हा झाला एक भाग. दुसरा भाग म्हणजे टोमॅटो, मिरची, शिमला, त्याच्यानंतर फुलझाडं याच्यामध्ये बरेच शेतकरी त्याचा वापर करतात. आता त्याच्यामध्ये पन्नास टक्के शेतकऱ्यांचं हे अज्ञान असतं की त्यांना कुठल्या तरी दुकानदारानं कुठल्या तरी एखाद्या ते प्रॉडक्ट सजेस्ट केलेलं असतं आणि त्याचं सांगितलं असतं की जास्त फुलं लागण्याकरता ते तू वापर, तसा त्याचा फुलाचा आणि त्याचा काही संबंध नसतो. आता कल्टार आपण कांद्यावर वापरलं, कांद्यावर बघा कल्टार हे दुधारी शस्त्र आहे. काही पीक ज्याला जमलं तो सक्सेस, नाही जमलं तो खड्ड्यात, अशाच स्वरूपात ते काम करतं. कांद्यावरती जर त्याचा वापर करायचा ठरला तर त्याचा एखादा स्प्रे म्हणजे एक स्प्रे ठीक असतो. म्हणजे कांद्यावर ते एक तर बुरशीनाशक आहे, लक्षात घ्या. आणि अँटी जिब्रेलिन म्हणजे जिब्रेलिक ऍसिड जे आहे, आता संजीवकाचे पाच प्रकार पडतात, gibberellin, auxin, cytokinin, growth inhibitors आणि ग्रोथ रिटार्डर. आता कल्टार काय करतं, जिब्रेलिनचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे कल्टार. जिब्रेलिन म्हणजे वाढ करणारं संजीवक. आता ह्या वाढ करणाऱ्या संजीवकाला स्टॉप करण्याचं काम करतं, बरं ते स्टॉप काही एक दिवस करीत नाही, ते स्टॉप कायमच करतं. त्याच्यामुळं जर टॉक्सिसिटी जर झाली पॅक्लाबेट्राझोलची जास्त प्रमाणामध्ये जर गेलं तर झाड शेवटपर्यंत शेंडा निघत नाही झाडा, लक्षात घ्या. त्यामुळे कल्टारचा वापर हा जर तुम्हाला अनुभव असेल तर योग्य मार्गदर्शकाच्या खाली आणि योग्य प्रमाणात त्याचा वापर करा. आता आम्ही शिमला मिरचीमध्ये शेडनेटमध्ये वापरतो तर ते फक्त शिकार पंपाला एक ते दोन मिली घेतो फक्त. आणि जर काही लोक ड्रिपने देतात तर देऊ नका, घातक परिणाम होता. मुळ्यांनी उचललं तर मुळे ऍक्टिव्ह नसतात त्याचे. त्याच्यामुळे शक्यतो करून काही लोकांची प्रॅक्टिस ही मुळांकडून आहे, पण मी ते सांगत नाही. पण शिमला मिरची करता एक मिली वीस लिटरला एक ते दोन मिली पर्यंत घेऊन तरी पण एक महिनाभर त्याची वाढ थांबलेली असते, अशा असं गोष्ट असते. आणि पावसाळ्यात काय होतं, पाऊस पडतो आणि सूर्यप्रकाश कमी असतो, त्यामुळं नायट्रोजन आणि जिब्रेलिन खूप वाढते. पाऊस झाला की जिब्रेलिन वाढते आणि त्याला थांबवण्याकरता कल्टार हे काम करतं. हा झाला मिरचीतला इश्यू. आता ज्याची ज्याची प्रॅक्टिस आहे, ज्या प्रॅक्टिसनुसारच त्याने ते वापरा. परंतु आज विषय मी हा घेतला की नर्सरीमध्ये बरेच नर्सरीवाले, सगळेच नाही, लक्षात घ्या मी काय म्हणतो, सगळेच नाही, बरेच नर्सरीचे उद्योजक आहे ते टोमॅटोच्या आणि इतर पिकांच्या रोपाला कल्टारचा वापर करतात. आता कल्टारचा वापर का करतात, तर ते एक तर जिब्रेलिनला अडवतं, नायट्रोजनला अडवतं, आणि जिब्रेलिन अडवला की झाडाची वाढ थांबते. वाढ थांबल्यामुळे जे काही मुळींकडून जे अन्न आलेले ते सगळं स्टोअर कुठं होतं, पानात. पानामध्ये अन्नाचं प्रमाण वाढलं की काय होतं, अं, पान एकदम काळोखी येते. सगळ्यात जास्त काळोखी जर यायची असेल तर ती कल्टारमुळे काळोखी येते, लक्षात घ्या. काळोखी म्हणजे डायरेक्टली ते नायट्रोजन थांबवतं, म्हणून कल्टारमुळे भयानक त्या ठिकाणी काळोखी आपल्याला दिसते. ते एक मुळात ट्रायझोल फंगिसाइड, पण ऑलरेडी जर तसं बघितलं तर बघा ट्रायझोल गटामध्ये खूप त्या ठिकाणी मी स्क्रीनवर टाकतो तो बघून घ्या. ट्रायझोल गटात ऑलरेडी खूप जास्त प्रकारची बुरशीनाशक आहे. त्याच्यामध्ये बघा कोणचे कोणचे डायफेनाकोनेझोल म्हणजे स्कोर येतं आपल्याकडे, इपॉक्सिकोनेझोल आहे, फ्लुझिलॅझोल आहे, हेक्झाकोनेझोल, मायक्लोब्युटॅनिल आहे, पेनकोनेझोल, प्रोपिकोनेझोल, ट्रायडेमेफॉन, म्हणजे बऱ्याच प्रकारचे बुरशीनाशक त्याच्यात आहे. सतरा ते अठरा बुरशीनाशक ही ट्रायझोल गटात आहे. आणि बघा त्याच्यापैकी कल्टार सारखं काम करणारं अजून एक बुरशीनाशक म्हणजे ट्रायझोल गट हा जेव्हा तुम्ही स्प्रे कराल तर झाडाला काळोखी आलेली दिसते, कारण तो डिमिथिलेशन इनिबिटर, त्याचं कामच तसं असतं की सिलिका सिलिका असते त्याच्यामध्ये आणि ते काळोखी आणतं. आता हा झाला त्याच्यातला एक भाग. आता दुसरा मुद्दा असा की कल्टारच्या खालोखाल त्या गटामध्ये टिल्ट काम करतं म्हणजे प्रोपिकोनेझोल, त्याच्या खालोखाल टेबिकोनेझोल म्हणजे फॉलिक्युअर जे आपण मारतो ते. आता हे टिल्ट देखील असंच काम करतं, पण त्याच्यापेक्षा इंटेन्स त्याची जी काम करण्याची पद्धत थोडी डाऊन आहे, म्हणजे त्याचे एवढे रेजिस्टन्स राहत नाही, रेजिस्टन्स निघून जातात एखाद्या पीजीआरच्या स्प्रेमुळे. तर बघा मित्रांनो की हे कल्टार जे आहे याचा वापर बरेच नर्सरी उद्योजक नर्सरीमध्ये करू राहिले. आता नर्सरीमध्ये जर वापर याचं किती घातक आहे आणि त्याचे काय दुष्परिणाम दिसले हे तुम्हाला सांगतो. जर टोमॅटो पिकामध्ये कल्टारचा वापर नर्सरीमध्ये केला तर काय होतं? आता याच्यात दोन मुद्दे, नर्सरीवाल्याचा फायदा, शेतकऱ्याचा तोटा, म्हणून हे मुद्दे लक्षात घ्या. आता याच्यात होतं काय, नर्सरीवाल्याचा काय फायदा होतो? एकदा रोप उगून आलं, रोप एक दहा पंधरा दिवसाचं झालं की एक स्प्रे तो कल्टारचा टाक, त्या ठिकाणी कल्टार पेक्लाविट्राझोल स्प्रे देतो. त्याचं प्रमाण अगदी त्यांचं कमी असतं. ते दिल्यानंतर त्याचं काय होतं लक्षात घ्या. एक तर झाडाची वाढ थांबते. झाडाची वाढ थांबल्यामुळे काय होतं, त्या ठिकाणी झाडाला मुळं जास्त फुटतात. त्याच्यानंतर स्टंप हा कडक होतो. त्याच्यानंतर झाडाची वाढ थांबते आणि काळोखीदार, एकदम काळोखी असते त्या रोपाला. त्यामुळे मग ग्राहक जो येतो नर्सरीमध्ये रोप पाहायला तो एकदम खुश होतो, अरे बापरे, एकदम खुश होतो तो, असं रोप एकदम भारी रोप आहे. परंतु त्याचे काय परिणाम आहे, त्याचे फायदे काय नर्सरीवाल्याला? नर्सरीवाला जेव्हा रोप टाकतो, रोप टाकल्यानंतर त्याच्यावर कल्टारचा स्प्रे झाल्यानंतर होतं काय, कल्टारचा स्प्रे झाल्यानंतर त्याची वाढ थांबते, त्याला हर्निंग करण्याची गरज नाही, म्हणून त्यांना उचलून दुसरीकडे सूर्यप्रकाश नेण्याची गरज नाही. त्याची एक तर वाढ ऑलरेडी सगळीच थांबलेली असते, त्याला मुळ्या फुटलेल्या असतात, त्याच्यामुळे त्यांना सूर्यप्रकाशात शेडनेटमध्ये काढण्याची गरज पडत नाही. एकदा रोप टाकलं की ते शेतकरीच घेऊन जातात, म्हणजे त्यांचे बरेचसे कामं त्या ठिकाणी वाचले जातात. परंतु त्याचा तोटा काय होतो लक्षात घ्या. आता त्याचा तोटा असा होतो की एकदा तुम्ही इकडे आणलं रोप, त्याच्यानंतर आपल्या ड्रेसिंग चालू होत्या, एखादं स्प्रे पोषक आपण त्या ठिकाणी टोमॅटोला मारतो. आता टोमॅटोला याच्यामध्ये काय होतं, आमच्या असं लक्षात आलं की पेट्रा पेक्लाबिट्रोझोल जर नर्सरीत कल्टार जर नर्सरीत मारलं गेलं असेल किंवा ताबोळी कोणचंही घ्या पेक्लाबिट्रोझोल घटक असलेलं, मग तेवीस एस एस सीचं घ्या किंवा चाळीस ई सीचं घ्या, कुठलंही कॉन्सन्ट्रेशनचं घ्या, त्याचे परिणाम काय होतात, त्याचे परिणाम एवढे घातक होतात की त्या टोमॅटोच्या झाडाला बुडातलं फळ लागत नाही, म्हणजे त्याचे टॉक्सिसिटी असते त्या पेक्लाबिट्रोझोलची. त्यामुळे बुडाचं झाड फक्त वाढतं, त्याच्यानंतर एक महिन्याने त्याला वरचं फळ लागायला सुरुवात होतं आणि जे लागतं त्याची फुगवण कमी होते, परंतु झाडाला काळोखी भरपूर असते. आता काही लोक शिमलावर मारतात, पण शिमलाचे रेजिस्टन्स वेगळे, शिमलावरती त्याला एवढा परिणाम होत नाही. पण टोमॅटोवर जर फुलकळी अवस्थेत जर कल्टार मारलं तर काय होतं सांगतो तुम्हाला. जे आपलं टोमॅटोच्या त्या कळ्या असतात पिवळ्या, त्याच्यामध्ये जर ती कळी गळून गेल्यानंतर त्याच्यामध्ये त्या कळीमध्ये एक छोटा बाजरीच्या आकाराचा एक टोमॅटो तयार होतो बघा. जर त्या अवस्थेत कल्टार मारलं तर तो टमाटा बाजरीच्या आकाराचाच असतो, त्याच्यामध्ये परत त्याची वाढ होत नाही, हा भाग आहे. परंतु काही लोक टोमॅटो सेटिंग झाल्यानंतर मारतात. आता त्याच्यात काय होतं, सेटिंग झाल्यानंतर तिथून पुढे जी पिवळी कळी आहे तिच्यातून टमाटे बाहेर येत नाही. पण झाडाला जर पन्नास एक टमाटे सेट झाले असेल तर ते टोमॅटो त्या ठिकाणी सेट होतात, परंतु त्याची वाढ किंवा फुगवण ही कमी होते. लक्षात घ्या काय त्याच्यामुळं. पण झाडाला मात्र काळोखी भयानक येते आणि झाडाचा शेंडा थांबल्यामुळे जे पावी पाऊस चालू असतो रफ पत्ती होते ती, त्याच्यामुळे त्याच्यावर करपा, डावणी, धुरी, कूच करपा येत नाही. तो एक फायदा त्याचा होतो. पण दुसरा फायदा म्हणजे टोमॅटो फुगत नाही, पेशी विभाजन थांबलं जातं, नायट्रोजन थांबला जातो आणि फुलकळीचं रूपांतर हे फळात होत नाही. आता काही मित्रांचे रिझल्ट असे की दीपक भाऊ एकरी आम्ही पाच मिली मारतो, टोमॅटोमध्ये खूप छान रिझल्ट येतात, पण त्याचे दुष्परिणाम पाच मिलीने सुद्धा घातक परिणाम होतात. पण ज्याच्या त्याच्या प्रॅक्टिसने जो तो प्रॅक्टिस करतो. परंतु साधारण साधारणपणे शेतकऱ्यांनी आता काय करा, मार्च महिना सुरू झाला, आता बुकिंग सुरू होतील एक पंधरा दिवसात किंवा महिन्यात. तर बुकिंग सुरू जेव्हा होतील त्यांना हे सांगा, किंवा काही लोकांनी अं, साधारणपणे जे ग्राफ्टिंग आहे ते ग्राफ्टिंग देखील बुकिंग केले आहे. ग्राफ्टिंगवर देखील काही लोक जे नर्सरीवाले ते कल्टारचा वापर करतात, तर त्यांना आवर्जून सांगा की जर असं रोप असेल ते ज्याला खूप काळोखी असेल तर ते रोप आम्हाला नकोय, लक्षात घ्या. त्यामुळे ते दिसायला चांगलं असतं पण तुमचं बुडाचं फळच भेटत नाही तुम्हाला, त्याचा मोठा फटका शेतकरी वर्गाला वर्गाला भेटतो त्या ठिकाणी. हा एक मुद्दा लक्षात घ्या. दुसरं, नर्सरीवाल्यांना जर सांगतो मी या ठिकाणून या एस एम एस मधून, जर तुम्हाला जर वापरायचंच असेल कल्टार, जर वाढ थांबवण्याचं एखादं औषध जर वापरायचं असेल तर झिरो बावन्न चौतीस द्या त्या ठिकाणी, झिरो बावन्न चौतीस न शेंडा थांबवा, किंवा टिल्ट म्हणजे त्याच गटातलं टिल्ट किंवा फॉलिक्युअर टिल्ट जरी दिलं कमी प्रमाणामध्ये तर त्या ठिकाणी शेंडा थांबतो. पण टिल्ट नंतर बुडातला फळा लागण्याला काही त्रास होत नाही, बुडातलं फळ व्यवस्थित त्या ठिकाणी सेट होतं. म्हणून हा मेसेज हा शेतकऱ्यांकरता मी दिलाय आणि हा नर्सरीवाल्यांनी देखील फॉलो करावा, कारण त्याचा तोटा मोठा तोटा त्या ठिकाणी होतो. जर तुम्हाला जर तसं बघायचं असेल तर नर्सरीवाल्यांनी देखील काय करा, असं रोप बनवा की ज्याच्यावर कल्टारचा वापर केलेला नाही ते रोप एका शेतकऱ्याला द्या, ज्याच्यावर कल्टारचा वापर केलेला आहे ते त्यालाच द्या. दोन बेड कल्टारचे द्या आणि दोन बेड साधे लावा आणि त्या ठिकाणी मोठा फरक त्या ठिकाणी बघा तुम्ही काय होतो. म्हणजे त्या ठिकाणी इतका मोठा दुष्परिणाम होतो की बुडातलं फळच लागत नाही कल्टारने. त्यामुळे हा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. हा व्हिडिओ का दिला तर आता बुकिंग सुरू होतील, त्यामुळं नर्सरीवाल्यांना विनंती करा तुम्ही की आम्हाला कल्टारचं रोप त्या ठिकाणी नको. कल्टारच्या रोपाला काळोखी भयानक असते, लक्षात घ्या. आता ग्राहक खुश होण्याकरता ते कल्टारचा वापर खूप करतात. स्टंप देखील आखूड असतो, मुळ्या देखील असतात. शेंडा थांबला म्हणजे मुळीकडे त्याच्या जोर जातो आणि ती मुळी पोचते. त्यांना म्हणा बावन्न चौतीस वापरा किंवा फॉलिक्युअर वापरा किंवा थोडासा टिल्ट व्हेस्पा वगैरे येतं ते द्या, परंतु कल्टारचा वापर हा नर्सरीत करू नका. फार मोठा दुष्परिणाम त्या ठिकाणी तुमच्या टोमॅटोवर हा होत असतो. त्यामुळे हा त्या ठिकाणी आज हा व्हिडिओ बनवला आहे, हा सर्व शेतकरी वर्गांनी त्या ठिकाणी फॉलो करा. धन्यवाद.